नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर सुधारित पीक विमा योजना क्लेम करता येणार का? बघा, 2025ची जी काय आता पीक विमा योजनाचे अर्ज आता सुरू होणार आहे. तर लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांच्या खूप कमेंट आल्या, क्लेम करता येणार का, कसा मिळणार पीक विमा, याबाबत आज सविस्तर माहिती तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि सोबतच जे काय मागील अग्रिम पीक विमा होता 75% पीक विमा जो शेतकऱ्यांना मिळाला नाही तो कधी मिळणार, त्याबाबतही आपण व्हिडिओच्या शेवटच्या पॉईंटमध्ये या ठिकाणी चर्चा करणार आहोत. परंतु क्लेम करता येणार का, पीक विमा कसा मिळणार, त्याबद्दल देखील माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली. बघा, 24 जून 2025च्या GRनुसार मंजुरी देण्यात आली आहे. यानुसार 1 जुलै 2025 पासून पीक विमा विम्याचे अर्ज सुरू होणार आहे. बघा, 1 जुलै 2025 पासून अर्ज सुरू होणार आणि 31 जुलै 2025 पर्यंत शेतकरी आपला पीक विमा भरू शकतील. परंतु हा GR निर्गमित झाल्यानंतर आणि ही योजना लागू झाल्यानंतर शेतकऱ्याच्या मनात अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहे. आता त्याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, या योजनेत क्लेम करता येणार का, बघा, आणि तो कसा केला जाईल किंवा क्लेम करता येणार नसल्यास पीक विमा कसा मिळेल, हे प्रश्न या ठिकाणी समोर आले आहे. बघा, जे शेतकरी आहेत त्यांना आज या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. बघा, हे सर्व आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहे की जुलै महिन्यामध्ये विम्याचे अर्ज सुरू होणार. बघा, तर या सर्व प्रश्नांचे उत्तर आज आपण आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या पीक विमा योजनेचा GR तब्बल 499 पानाचा आहे आणि त्यातील प्रत्येक बाब अत्यंत महत्त्वाची आहे. यावर जे जे नवे मुद्दे समोर येत आहे किंवा जे प्रश्न उपस्थित होत आहे त्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेत राहू. यातील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की पीक विम्याचा क्लेम कसा करायचा. बघा, कसा करायचा पीक विम्याचा क्लेम हा या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न आहे. हे सर्व जे काय आता आदेश आहे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेले आहे की या ठिकाणी जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी अर्ज सुरू करण्यात यावे. तर बघा, हे तर या ठिकाणी आदेश दिलेलेच आहे, परंतु या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, 2025मध्ये पीक विमा योजना राबवत असताना यापूर्वी 1 रुपयात पीक विमा योजना आता बंद करण्यात आली आहे. जी काय 1 रुपयात पीक विमा योजना होती ती आता बंद झाली आहे. त्याऐवजी बघा, त्याऐवजी काय झालं आहे, आता ही सुधारित पीक विमा योजना प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत बघा राबवण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. या मंजुरीनुसार शेतकऱ्यांनी आता 1 रुपयात पीक विमा भरण्याऐवजी निर्धारित टक्केवारीनुसार या ठिकाणी आपल्याला पीक विमा आता भरावा लागणार आहे. प्रत्येक पिकासाठी हे दर वेगवेगळे असतील आणि योजना पूर्वीप्रमाणेच बघा कॅपकट कॅपकट मॉडेलनुसार या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, आता जी काही मॉडेल आहे बघा, यानुसार कॅप अँड कॅप ही जे काय मॉडेलनुसार या ठिकाणी योजना राबवली जात आहे. बघा, हे सर्व जे काय आता आदेश आहे हे मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी बँकांना देखील दिलेले आहे की या ठिकाणी तत्काळ अर्ज या ठिकाणी सुरुवात करा. बघा, बँकाची पण भूमिका यामध्ये असते. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, या योजनेत शेतकऱ्यांना दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता बघा, मुद्दा क्रमांक 2.1 जोखमीच्या बाबी आणि मुद्दा क्रमांक 11 बघा, जोखमीच्या बाबींकरिता महत्त्वाच्या अटी व शर्ती. बघा, मुद्दा 2.1 नुसार बघा, खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या नैसर्गिक आपत्ती जसे की पेरणी न होणे, दुबारा पेरणीचे संकट किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान, तसेच पीक उत्पादनावर विपरीत परिणाम करणाऱ्या बाबींचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता क्लेम करता येणार का हा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. बघा, हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारे 50% आणि तांत्रिक उत्पादनाच्या आधारे 50% उत्पादन गृहीत धरून संबंधित महसूल मंडळात बघा पिकाच्या सरासरी उत्पादनाच्या तुलनेत येणारे घट ग्राह्य धरून नुकसान भरपाई दिली जाईल. लक्षामध्ये घ्या, म्हणजेच पूर्ण हंगामात झालेले जे काय नुकसान आहे त्यानुसार पीक कापणी प्रयोग व तांत्रिक उत्पादन यांच्या आधारे येणारे उत्पादन या दोघांची बेरीज करून त्याचे सरासरी या ठिकाणी काढून सरासरी उत्पादनाने भागून जे टक्केवारी येईल त्यानुसार पीक विम्याची नुकसान भरपाई दिली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, याचबरोबर मुद्दा क्रमांक जो काय 11 आहे त्यामध्ये असे सांगितले आहे, ही योजना पीक विमा उत्पादनावर आधारित असल्याने बघा स्वयंचलित हवामान केंद्राच्या आकडेवारीची आवश्यकता भासणार नाही. तथापि कोणत्याही वादाच्या बाबतीत विमा कंपनीला हवामान घटकाच्या माहितीची आवश्यकता भासल्यास महावेद प्रकल्पाअंतर्गत स्वयंचलित हवामान केंद्राची आकडेवारी अधिकृत समजली जाईल. आता पीक विमा कापणीच्या अहवालाआधारे बघा दिला जाईल, जी शासनाच्या माध्यमातून केली जाते. हे सर्व जे काय त्या ठिकाणी समोर आज आलेले आहे. लक्षामध्ये घ्या, केंद्राच्या नवीन मार्गदर्शनानुसार देशभरात पीक कापणीचे प्रयोग बघा CCE नावाचे मोबाईल ॲप्लिकेशन वापरून 100% बंधनकारक करण्यात या ठिकाणी आलेले आहे. हे प्रयोग महसूल, कृषी आणि ग्रामीण विकास बघा ग्रामीण विकास या ठिकाणी यांच्या समन्वयाने या ठिकाणी राबविले जाणार आहे. आता हाच डेटा आता नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई, पीक विमा इतर बाबींमध्ये तसेच एकूण उत्पादन निश्चित करण्यासाठी अंतिम मानला जाईल. याचा अर्थ पीक विमा द्यायचा की नाही हे पूर्णपणे शासनाच्या हातामध्ये या ठिकाणी राहणार आहे. तर बघा, पूर्वी पीक विमा पहिला मिळाला नाही किंवा दुसरा हप्ता मिळाला नाही अशी कारणे देऊन नुकसान भरपाईचे टाळत असत. बघा, पण आता पहिला हप्ता वितरित झाल्यानंतर जर नुकसान निश्चित झाले तरी पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे बंधनकारक आहे. बरेच जण म्हणतील एखादे नुकसान झाले तर काय? बघा मित्रांनो, नैसर्गिक आपत्त्यांमध्ये शेतकऱ्याला क्लेम करणे अनेकदा शक्य नसते, कारण त्यावेळी विजेची, इंटरनेटची उपलब्धता नसते आणि अनेकदा शेतात जाणे कठीण होते. हे सर्व जे काय माहिती आहे ही या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. बघा, उशिरा क्लेम झाल्यामुळे किंवा तुमच्या भागात अशी आपत्ती नव्हती असे कारण देऊन क्लेम बाद केले जात होते. यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवले जात होते. आता मात्र आपत्ती नुकसान बघा सरसकट ग्राह्य धरले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, पीक कापणीच्या प्रयोगातून जे उत्पादन निश्चित होईल त्यानुसार पीक विमा या ठिकाणी दिला जाणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा खरोखरच मिळेल का याची शक्यता खूप कमी आहे. कारण बघा, नुकसान भरपाई निश्चित करण्यात एक सूत्र वापरले जाईल. 50% बघा उत्पादन आधारित, 50% तंत्रज्ञान आधारित. उदाहरणार्थ जर एखाद्या भागात पीक कापणी प्रयोगानुसार लक्षामध्ये घ्या 1000 किलो आणि तंत्रज्ञानानुसार 1500 किलो बघा उत्पादन आले तर त्याची बेरीज 2500 किलो करून सरासरी 1250 किलो उत्पादन निश्चित केले जाईल. बघा, ही माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या निश्चित केलेल्या उत्पादनाला गेल्या 7 वर्षांतील 5 वर्षातील सरासरी उत्पादनातून वजा करून पुन्हा सरासरी उत्पादने भागून संरक्षित रकमेचे गुणवणे बघा जाईल. जर या आकडेवारी जास्त आली तर पीक विमा मिळू शकतो, अन्यथा तो शून्यही होऊ शकतो. बघा, जे काय आहे ते आता सरकारच्या हातामध्ये या ठिकाणी राहिलेले आहे. आता बघा, यावर नक्की अपेक्षा घेतले जातील आणि मागणीनुसार शेतकरी संघटना, लोकप्रतिनिधी आणि शेतकरी बदल करण्याची मागणी करतील. जर यामध्ये काही बदल झाले तर ते देखील आपण यावेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच तुमच्या मनात इतर कोणतेही प्रश्न असतील तर बघा त्याबद्दल तुम्ही आपल्याला प्रश्न विचारू शकता, आपण या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता प्रश्न असा राहिलेला आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेमकं पीक विमा कधी येणार? जो 75% अग्रिम पीक विमा होता, लक्षामध्ये घ्या, 75% अग्रिम पीक विमा होता तो शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आता तो पीक विमा नेमकं मिळणार तर कधी, त्याची माहिती या ठिकाणी आज आपण जाणून घेऊ. लक्षामध्ये घ्या, फक्त 2च मिनिटाच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊ. कोणत्या जिल्ह्याला हप्ता मिळणार, कधी हप्ता मिळणार, कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम जमा होणार, ही सर्व माहिती अगदी 2 मिनिटात आपण जाणून घेऊ. आता कोणत्या जिल्ह्याला किती मिळणार, कोणता विभाग, हे सर्व माहिती सांगायला जवळपास 8 मिनिटं लागतात, परंतु 2च मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी सर्व माहिती पाहणार आहोत. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांनी पीक विमाची वाट पाहिलेली आहे. शेतकऱ्याला 5,000 7,000 पहिला टप्पा मिळाला आहे. बघा, पहिला टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाला आहे, परंतु दुसरा जे काय टप्पा आहे तो शेतकऱ्याला मिळायचा राहिलेला आहे. आता दुसरा टप्पा शेतकऱ्याला कधी मिळणार हे जाणून घ्या. शॉर्टकटमध्ये तुम्हाला कमी वेळेत मी सांगणार आहे. तर लक्षामध्ये घ्या, जवळपास या ठिकाणी 1 जुलै, लक्षामध्ये घ्या, 1 जुलैला या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अग्रिम पीक विमा जमा होणार अशी माहिती समोर आली आहे. कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.